लक्ष्मी मार्केट येथे शिवजन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाच्या अध्यक्षपदी सुशील यांच्या निवडीबद्दल छत्रपती छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने सत्कार शिवाजी महाराज यांच्या निवडीबद्दलोत्सव मध्यवर्ती मंडळाच्या अध्यक्षपदी सुशील बंदपटे यांची निवड झाल्याबद्दल मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड यांच्या वतीने लक्ष्मी मार्केट येथील हनुमान मंदिर जवळ गुरुवारी दुपारी एक वाजता त्यांचा हार घालून हाजी मतीन बागवान यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला तसेच महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग विभागाचे वसीम बुहुरान यांचाही सत्कार करण्यात आला यावेळी राजा बागवान इरफान शेख युनुस शरीफ रसभरे फायज मुन्शी छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे पदाधिकारी उपस्थित होते या बागवान त्यांच्या बाजूला या तुम्ही सर आपण बनूया या सर पुढे सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेड यांचे अध्यक्ष आमचे मित्र हाजी मतीनजी भगवान साहेब आणि त्यांचे सर्व पदाधिकारी त्यांच्या मनापासून आभार मानतो की त्यांनी आज इथे आम्हाला बोलवून जो मान सन्मान जो आदर दिला त्याबद्दल मनापासून त्यांचे आभार खरं तर, तर शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला नवीन नाही आहे कारण चारशे वर्षापूर्वी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदी स्वराज्य स्थापन करण्याची संकल्प केला आणि त्या संकल्पाला यशस्वी करण्यासाठी किंवा ती स्वप्नपूर्ती पूर्ण करण्यासाठी अठरा पकड जाती त्यांना मदत झाली त्यामध्ये मुस्लिम बांधव देखील मोठ्या प्रमाणावर आघाडीवर होते म्हणूनच त्यांच्या नौसेनाचे प्रमुख एक आपले मुस्लिम बांधव होते ज्यांचं नाव इब्राहिम खान आहे आणि तसेच अजून बरेचसे असे मुस्लिम बांधव होते जे जा ज्यांच्या सेनापती किंवा अजून महत्त्वाच्या पदा पदांवर होते सुरतेची स्वारी असेल किंवा सिंहगडाचं रक्षण असेल पाण्याचं रक्षण असेल मुस्लिम बांधवांनी आपलं प्राण त्याग करून देखील या किल्ल्यांचं रक्षण केलं आणि शिवाजी महाराजांचं स्वप्नपूर्तीसाठी आपल्या रत्नाची बलिदानाची आहुती दिली असाच आदर्श कायम कायमगृहासमोर ठेवून आमचं छत्रपती शिवाजी महाराज महामंडळ कायम अठरा पकड जातीतील प्रत्येक तरुणाला प्रत्येक एका नागरिकाला संधी देते अध्यक्ष म्हणून दोन वर्षापूर्वी आमचे मित्र हाजी मतीन भगवान साहेबांना संधी दिली होती आणि आज यावर्षी मला ही संधी वडार समाजाचा म्हणून ही संधी मला मिळाली त्याबद्दल पुरस् एकदा आमच्या महामंडळाचे देखील मी आभार मानतो आणि हा जो एकत्रितपणा भारताची जी आपली ओळख आहे वसुदेव वसुदेव कुटुंबकम आपण सर्वांनी राखले पाहिजे विविधतेतून एकता हा संदेश बाराव्या सं संतांनी दिला होता तोच संदेश आज आज देखील आपण कार्यरत आहोत हेच आमचे सगळ्या मुस्लिम बांधवांनी दाखवून दिलं त्याबद्दल त्यांचे देखील मनापासून आभार जय हिंद